आपण जर स्वतःची निराशा दूर करू शकलो नाही तर मग आपण इतरांची निराशा कसं काय दूर करणार? आपण स्वतःच दुःखात आहोत, यातनात आहोत, चिंतेत आहोत, विस्कळीत आहोत, डिस्टर्ब आहोत आणि आपण चिंता करतो की आता मी मला समाजाचा प्रश्न सोडवायचा पण मला नाही वाटत जमत जमेल म्हणून, जमणारच नाही तसं ते. म्हणून पहिलं काम स्वतःवर करावं लागतं. स्वतःला आधी स्वतःला स्वतःचं जीवन ही प्रयोगशाळा बनवली पाहिजे, कार्यशाळा बनवली पाहिजे. म्हणजे आपण जी जागृतीची कार्यशाळा म्हणतो, ही कार्यशाळा बाहेर नाही, हे आपल्या हॉलमध्ये नाही, ही कार्यशाळा आपल्या बॉडीमध्ये आहे, आपल्या कायेमध्ये आहे, आपल्या जाणीवांमध्ये आहे, आपल्या चित्तामध्ये आहे, आपल्या विचार प्रक्रियेमध्ये आहे. तिथं ते कार्य करायचंय, तिथं वर्क करायचंय, तिथं ती कार्यशाळा. आणि त्या कार्यशाळेचा परिणाम असा होतो की आपला आपलं जे विस्कळीत व्यक्तिमत्व आहे, म्हणजे आपले विस्कळीत विचार, विस्कळीत आपल्या जाणीवा, भावना, भीती, प्रेशर किंवा आता तुम्ही म्हणता ती निराशा, हे सगळं ह्या चित्तामध्ये आणि मनामध्ये आहे ना. आणि हा प्रश्न आधी आपण हातात घेतला पाहिजे. जगाचं नंतर बघू, जगाची जबाबदारी नंतर घेऊ. आपण ती जबाबदारी घ्यायला अजून कॅपेबल नाहीत म्हणून तर निराशा येते. आपण आवाज आवाज गेला का? आला, हा, ओके. तर चला आता ही निराशाच हा आपला विषय आहे. मग मी का निराश आहे हेच हेच याचा शोध घेतला पाहिजे आणि तो शोध जागृतीला लागणार आहे. तो विचार करून नाही होणार तो प्रश्न, नुसता विचार करून तो प्रश्न नाही सुटत. उतरा आणि धाडसानं उतरा. निराशा असेल तर निराशाला फेस करावं लागतं. निराशा काय भानगड आहे, ही काय सायकोलॉजी आहे? निराशा म्हणजे फिअर आहे, भीती आहे, अनिश्चितता आहे. हा, निराशावाद म्हणजे होपलेस अवस्था आहे, होप होप दिसत नाही, काय आशा दिसत नाही. तर ही काय अवस्था आहे म्हणजे आपल्या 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 मनाची मनाची विचार करण्याची पद्धत कशी आहे हे हे लक्षात घ्यावं लागतं. तिलाच आधी नीट करावं लागतं, तिथे नीट होते. जागृतीमध्ये त्या गोष्टी लक्षात येतात. उदाहरणार्थ निराशा म्हणजे काय, मी निष्कारण जगाची चिंता करतोय, मला माझा प्रश्न सोडवायचा ते सोडून दिलं, मी दुसऱ्याची जर चिंता करतो, जे मी जे दुसऱ्याच्या यातना दुःख मी दूर करू शकत नाही जर माझं मला करता येत नाही काम, तर तरी विचार करण्याची पद्धतच आपल्याला बदलावी लागते, बदलते ती आपोआप. नाही, मी आधी पहिलं काम लेवल आहे, आता ही लेवल वन आहे समजा, आता ही लेवल वन म्हणजे स्वतःसाठी आहे, स्वतःचा श्वास, स्वतःची काया, वेदना, चित्त, मनोधर्म, म्हणजे स्वतः लेवल वन, लेवल वन ला महत्व दिलं पाहिजे. मग त्याच्यातून लेवल टू, लेवल थ्री ते आपोआपच येते ती. आणि आपण किमान किमान लेवल वन जर क्रॉस केली ना, तर त्याच्यातून आपल्याला जी जे स्थैर्य येतं, मानसिक स्थैर्य, त्याच्यातून आपण इतरांसाठी थोडंफार काम करू शकतो. आणि पुढे चाल पुढे गेल्यानंतर आपल्याला स्वतःसाठी आणि इतरांसाठी काम करण्याची जी एक काय म्हणतात, एक संधी आहे, ती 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 सायमल्टेनियस आहे. म्हणजे ते एकाच वेळेला स्वतःमध्ये काम करायचं आणि इतरांसाठी पण काम करायचं, जसं आपण आता करतोय. आता आपण काय करतोय, आपण प्रॅक्टिस पण करतोय आणि प्रॅक्टिस समजावून पण सांगतोय. आपण स्वतःच स्वतःमधलं टेन्शन कमी पण करतो, करण्याचा प्रयत्न करतो, तशी प्रॅक्टिस करतो सती जागृतीची, आणि ती गोष्ट आपण जेवढं जमेल तेवढं दुसऱ्याला सांगण्याचा प्रयत्न पण करतो. म्हणजे दुहेरी काम चाललंय. माझं सुरुवातीचं काम जास्तीत जास्त माझ्यासाठीच होतं. म्हणजे आता तुम्हाला मी बऱ्याच वेळा मी बोललो की याला आता तेवीस वर्षे झाली, तेवीस चोवीस वर्षे झाली याला. आणि टोटल जे धम्मजीवन आहे हे त्रेचाळीस वर्षांचा, आणि सती साधनेचा विषय हा दोन हजार एक दोन पासून आता पंचवीस चाललाय, म्हणजे साधारण चोवीस पंचवीस वर्ष ते चाललंय. आणि हे सांगण्याचं काम मी अलीकडे एक पाच सात वर्षापासून करतो. अजूनही आपल्याला त्याच्यातून ते असे म्हणजे नीट असा ट्रॅक सापडत नाही. तो सापडेल याच्याबद्दल खात्री आहे, त्याच्याबद्दल निराश नाही मी, मला पक्की खात्री आहे. कारण काय, तुमचे अनुभव तुम्हाला सांगतात की तुम्ही बरोबर चालला.
आणि दुसरी गोष्ट अशी की ही जशी आपली व्यक्तिगत गरज आहे तशी ती इतरांची पण गरज आहे. जेव्हा एखादी गोष्ट गरज बनते, नीड बनते, तिथं माणूस प्रयत्न करतोच. म्हणजे माणूस भुकेला त्रस्त असेल, उपाशी असेल आणि भाकरी त्याची गरज बनते, जेवण त्याची गरज बनते, तर तो त्याच्यासाठी धडपड केल्याशिवाय राहणार नाही. हे सांगावं लागत नाही, कारण ती गरज बनलेली आहे. तशी आपल्या काही निराशा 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 घालवणं, निराशेतून बाहेर पडणं ही आपली गरज आहे. आता कसं पडायचं हे शिकून घ्यावं लागेल आणि खात्रीनं ते आपल्याला ह्याच्यातून मिळतं, शंभर टक्के, शंभर टक्के. या अनुभवातून सांगतो मी. आणि आपल्यातले काही लोक सांगतील तर त्यांचं पण जुनं जे काही जीवन होतं, जुनी जी जीवनशैली होती त्याच्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. काहींचे तर आजार आजारावर पण परिणाम झाला त्यांचा, चांगला पॉझिटिव्ह परिणाम झाला. त्यामुळे खात्री त्यामुळे हा खात खात्री बाळगा. हा, बोला बोला.